महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या तीव्र संघर्ष पाहायला मिळत आहे. मतदार यादींमधील कथित घोळ विरोधात महाविकास आघाडी आणि मनसे यांनी आज 1 नोव्हेंबरला मुंबईत Satyacha Morcha काढला आहे. या मोर्चात एका बाजूला Raj Thackeray यांनी लोकल ट्रेनने प्रवास करून आणि Uddhav Thackeray, Sharad Pawar यांनी मैदानात उतरून मोठे शक्ती प्रदर्शन केले. मात्र या सत्याच्या एल्गारावर सत्ताधारी भाजपने जोरदार हल्ला चढवला आहे. भाजपचे नेते आणि मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी थेट महाविकास आघाडीच्या मागील लोकसभा निवडणुकीतील विजयावरच प्रश्नचिन्ह उभे करत तुमचे 31 खासदार निवडून आले तेव्हा मतचोरी झाली नव्हती का, असा अत्यंत धारदार सवाल विचारला आहे. या संपूर्ण मोर्चाचा उद्देश प्रमुख नेत्यांचे सहभाग, राज ठाकरेंच्या लोकल प्रवासाचे नेमके अपडेट्स आणि सत्ताधाऱ्यांच्या टीकेची धार यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. हा Satyacha Morcha केवळ राजकीय शक्ती प्रदर्शन नसून लोकशाहीच्या कार्यपद्धतीवर थेट प्रश्नचिन्ह उभा करणारा आहे. महाविकास आघाडी आणि मनसे यांचा मुख्य आरोप आहे की राज्याच्या मतदार याद्यांमध्ये म्हणजेच Voter List जाणून बुजून घोळ घालण्यात आला आहे. यादीत दुबार तिबार नावे आहेत, बोगस मतदारांची नावे मोठ्या संख्येने समाविष्ट करण्यात आली आहेत. यामुळे निवडणुकीत मतचोरी होण्याची शक्यता असून मतदारांच्या मूलभूत हक्कांवर गदा येत आहे. मतदार यादीची तातडीने अचूक तपासणी आणि शुद्धीकरण केल्याशिवाय आगामी मुंबई, ठाणे आणि नाशिकसह कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक घेऊ नये. हा मोर्चा मुंबईतील चर्चगेट परिसरातील फॅशन स्ट्रीट येथून सुरू झाला असून तो शांततेत निवडणूक आयोगाच्या मुंबईतील कार्यालयाजवळ निवेदन देण्यासाठी जाणार आहे. या मोर्चात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे आहे, तर राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटकडून Sharad Pawar आणि जयंत पाटील आहे आणि Congress चे वरिष्ठ नेते सहभागी झाले आहेत. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यासह पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते या मोर्चात सहभागी झाले आहेत. सत्याच्या मोर्चासाठी मुंबईत दाखल होताना मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी वापरलेले प्रवासाचे साधन राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरले आहे. Raj Thackeray यांनी आपल्या निवासस्थानापासून मोर्चाच्या ठिकाणापर्यंत पोहोचण्यासाठी मुंबईची लाईफलाईन असलेल्या लोकल ट्रेनमधून प्रवास करण्याचा निर्णय घेतला. दादर स्टेशनवरून त्यांनी लोकल पकडली. या प्रवासादरम्यान अनेक मनसे नेते त्यांच्यासोबत होते. त्यांनी लोकलमध्ये विंडो सीट पकडून प्रवास केला. या प्रवासादरम्यान एका मुंबईकराने राज ठाकरेंकडे लोकलच्या तिकिटावर त्यांची सही घेतली, म्हणजेच ऑटोग्राफ घेतला. या कृतीने राज ठाकरे यांनी सामान्य मुंबईकरांशी भावनिक जोडणी साधण्याचा प्रयत्न केला. लोकल ट्रेनचा प्रवास हा केवळ प्रवासाचे साधन नसून मुंबईकरांच्या रोजच्या समस्यांकडे, उदाहरणार्थ रेल्वेतील गर्दी, वाहतूक समस्या यांच्याकडे लक्ष वेधण्याचा आणि निवडणुकांमध्ये सामान्य माणसाचा प्रतिनिधी म्हणून स्वतःला स्थापित करण्याचा हा एक प्रयत्न आहे.
महाविकास आघाडी आणि मनसे यांच्या या संयुक्त मोर्चावर भाजपने तातडीने आणि जोरदारपणे टीका केली आहे. भाजपचे नेते Chandrashekhar Bawankule यांनी या टीकेची धार वाढवली. बावनकुळे यांनी महाविकास आघाडीच्या आरोपांना थेट 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निकालांची आठवण करून दिली. बावनकुळे यांनी आवाहन दिले की लोकसभा निवडणुकीच्या वेळी मतदार याद्यांमध्ये घोळ नव्हता का? महाविकास आघाडीचे 31 खासदार निवडून आले तेव्हा मतचोरी झाली नव्हती का? तेव्हा तीच मशीन होती, त्याच मतदार याद्या होत्या. बावनकुळे यांच्या या टीकेचा रोख स्पष्ट होता. सर्वप्रथम, जिंकले की यादी चांगली, हरले की घोळ. विरोधी पक्ष निवडणुकीत जिंकले की मतदार याद्या चांगल्या असतात, पण हरले की लगेच याद्यांमध्ये घोळ झाला आणि मतचोरी झाली असा आरोप करतात. हे राजकीय दुटप्पी धोरण आहे. त्यानंतर केविलवाणा प्रयत्न. बावनकुळे यांनी Satyacha Morcha आणि निवडणुकीच्या काळात लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा आणि मतदार याद्यांचा घोळ या मुद्द्यावर केविलवाणा प्रयत्न असल्याचे म्हटले आहे. मग राज ठाकरेंबद्दल आश्चर्य. Raj Thackeray यांच्यासारखा नेता या मोर्चात सहभागी होत असल्याबद्दल त्यांनी आश्चर्य व्यक्त केले. बावनकुळे यांनी महाविकास आघाडीतील अंतर्गत वादावरही बोट ठेवले. ते म्हणाले, महाविकास आघाडीत प्रचंड धुसफूस आहे. Congress च्या 4 नेत्यांची 4 तोंडे वेगळ्या ठिकाणी आहे. या मोर्चात काही दम नाही, हे Congress लाही माहीत आहे. या टीकेतून भाजपने केवळ मोर्चाचे मुद्दे खोडून काढण्याचा नव्हे, तर विरोधी पक्षांच्या एकजुटीत फूट पडण्याचा प्रयत्न केला आहे. आजच्या सत्याच्या मोर्चाने महाराष्ट्रात मतदार यादीतील घोळ हा मुद्दा केंद्रस्थानी आणला आहे. Raj Thackeray यांच्या लोकल प्रवासाने सामान्य माणसाचे लक्ष वेधले, तर दुसरीकडे भाजप नेत्यांनी थेट विजयाच्या वेळी मतचोरी का आठवली नाही असा सवाल करत विरोधकांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आहे. हा संघर्ष केवळ मतदारांच्या यादीपुरता नाही, तर लोकशाही प्रक्रियेतील पारदर्शकतेचा आणि विरोधी पक्षांच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न आहे. सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोघांसाठीही आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा मोर्चा एक मोठी राजकीय टक्कर ठरला आहे. तर प्रेक्षकांनो, तुमचं काय मत आहे पूर्ण मोर्चावर? मत चोरी झाली आहे काही नाही? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.